खोपोली नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी ऐतिहासिक विजय मिळवला आहे. तब्बल 25 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या खोपोली नगर परिषदेवर शिवसेना, भाजप आणि आरपीआय या महायुतीने भगवा फडकवला आहे. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांना 20,469 मते, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांना 19,351 मते मिळाली. यामध्ये 1118 मतांची आघाडी घेत कुलदीपक शेंडे विजयी झाले आहेत. खोपोली नगर परिषद ही गेली 25 वर्षे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होती. मात्र शिवसेना, भाजप आणि आरपीआय या महायुतीच्या माध्यमातून आम्ही येथे शिवसेनेचा भगवा फडकवला असल्याचे कुलदीपक शेंडे यांनी म्हटले आहे. तसेच प्रचारादरम्यान आम्ही जो विकासाचा अजेंडा मांडला होता त्याच धर्तीवर काम करण्यात येईल. येणारी 5 वर्ष केवळ जनतेच्या विकासासाठी असतील, असाही शब्द त्यांनी दिला आहे.
खरं तर सर्व खोपोलीकरांना खूप मनापासून धन्यवाद की खोपोलीकर पूर्णपणे शिवसेना, बीजेपी आणि आरपीआय युतीच्या पाठीमागे ठाम उभे राहिले आणि आम्ही जो विकासाचा अजेंडा ठेवला होता त्याच्या मागे खोपोलीकरांनी पूर्णपणे कल दिलेला आहे.
अटीतटीच्या लढतीत विजय झालेला आहे. शेवटपर्यंत जी अटीतटी झालेली आहे, एकूणच पूर्ण निकालाकडे, सगळ्या फेऱ्यांकडे कसं बघतात?
कसं आहे की साहेब, अटीतटीची लढत ही होणारच होती, कारण की बलाढ्य पक्ष दोन्ही समोरचे एकमेकाला सत्तेतले उभे होते. विकासाचा अजेंडा आम्ही समोर पुढे घेऊन चाललेलो होतो. त्याचबरोबर आमच्या वॉर्डमधले जे काही उमेदवार होते त्यांच्या विजयाचा मोठा माझ्या ह्याच्यामध्ये श्रेय आहे. आणि ह्याला अटीतटीची बोलता येणार नाही की इतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला हा बोलला जातो. आतापर्यंत 25 वर्ष झाले, आतापर्यंत नगराध्यक्ष हा राष्ट्रवादीचा झालेला आहे आणि तो तोडून आम्ही पूर्णपणे आता शिवसेनेचा भगवा खोपोली नगर परिषदेवर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून आणि प्रशांत शेठ ठाकूर आणि आरपीआयच्या माध्यमातून आम्ही रोवलेला गेलाय. त्यामुळे मी खोपोलीकरांचे खूप खूप धन्यवाद देतो.
काय खोपोलीच्या जनतेला काय सांगू इच्छिता?
खोपोलीच्या जनतेला आम्ही आमच्या प्रचारामध्ये जो जो आमचा अजेंडा विकासाचा ठेवलेला होता, हॉस्पिटल असेल, बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी माझ्या भाषणामध्ये सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्या त्या गोष्टींवर आता प्रामुख्याने खोपोलीकरांचे कामं करायचे आणि मी खोपोलीकरांना आश्वस्त करतो की येणारी 5 वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असते.
या विजयानंतर खोपोली शहरात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला असून नगर परिषदेच्या राजकारणात मोठा बदल घडून आल्याचे चित्र समोर आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.